हा बाल किसना, हे बाबा घरची बंधू, हा बाल किसना घरी आणलाय उसना, गडी बनलाय कसल्या मातीचा, अहो आहे हा गवळी जातीचा, याला बाहेर काढलाय रातीचा. सुंदर विषय मांडला बुवा, अप्रतिम विषय मांडला, खूप सुंदर. कौतुक आहे तुमचं. कौतुक याच्यासाठी की तुम्ही 7-8 किंवा 10 वर्षांनी माझ्यापेक्षा निश्चित छोटे आहात म्हणून कौतुक केलं असं. उत्तर आहे का बुवा? अरे कृष्ण कन्हैया जगाचा वाली, जाती नजरी आहे हा गवळी, भारी आहे हो निधड्या छातीचा, याला गोकुळी आणलाय रातीचा. अर्थातच श्रीकृष्णाला त्यांच्याच विषयावर, कारण विषय तशा पद्धतीने द्यायला पाहिजे म्हणून. याला गोकुळी आणलाय रातीचा, अहो आहे हा मोठ्या ख्यातीचा. अप्रतिम तोड दिली बुवा. आणि खरोखर तोड आवडली असेल तर सांगा, नाही आवडली तरी सुद्धा सांगा, पण प्रामाणिक प्रयत्न केलाय बुवा. असो, तुम्ही मागच्या गवळणीला माझ्या काठीला मी त्याच पद्धतीने म्हटलं की आईला आई म्हणणारा मी आहे. समोरून कोण परी आली ना, माझी आई नाही होऊ शकत. जे आहे ते आहे, स्वीकारायला पाहिजे. आणि म्हणून माझ्या गवळणीकडे वळतोय, लक्ष असू द्या बुवा. का आता कसा विषय आणलाय बुवा, विषय समजून घ्या. गेल्या वेळची गवळण मी तुम्हाला गायली होती. तुला लुटली बोंब उठली पटवून देतो तुला, ही गवळण तुम्हाला गायली. तुला कशी लुटली ग आठवून देतो तुला, तुला लुटली बोंब उठली पटवून देतो तुला. राधेला नाही म्हटलं, गवळणीला म्हटलं, गवळणीला.
विशेष गवळण राधेचं आणि श्रीकृष्णाचं निस्सीम प्रेम आहे. त्या प्रेमाला जगात तोड नाही. प्रेम शब्द म्हणण्याच्या अगोदर ऋषिकेश राधाकृष्ण नाव मुखामध्ये लोकांचे होतं, लक्षात ठेवा. आणि राधा ही इतकी प्रेम करायची कानावरती नामस्मरण घनश्यामाचं कधीही थांबलंच नाही. आणि म्हणून बुवा आज विषय असा आहे की गवळण प्रत्येक वेळेला तुम्हाला मी नवीन नवीन गवळण देईल, लक्षात असू द्या. गवळण ज्या वेळेस दही दुधाचा विक्रा करायला बाजारात जाते, पण त्या अगोदर गावामध्ये हीच चर्चा असते, ही दुधात काय टाकते? तुमच्याकडून आता आवाज होतो, काय टाकते? आवाज नाही आला. माझा आवाज येतोय की नाही तुम्हाला? डिग्री कशाला लावतात? दुधाला. मग डिग्री जर लावायची वेळ आली तर दुधात काय असतं? काय असतं? पाणी. हे पाणी कम आहे, कदम पाणी कम असं म्हणजे दूध पाणी कम द्या असं म्हणतोय मी. पाणी कम बुवाना नाही म्हणत ना, तर वेगळा अर्थ होईल. आता झांजवाला येऊन परत असा काय वेगळा पराक्रम करेल का सांगता येत नाही असं. आणि म्हणून म्हणायचं आहे, दुधामध्ये पाणी टाकताना शेजारी ज्या वेळेस बघतात आणि हिची चोरी ज्या वेळेस उघडकीस होते किंवा उघडकीला येते त्यावेळेला नेमकं काय घडतं सदर गवळणीतून ऐका. साऱ्यांना ठाव आहे तुझ्या दुधात आहे पाणी, साऱ्यांना ठाव आहे तुझ्या दुधात आहे पाणी, याची थोडी तरी शरम घे. जो तो तुला बोलतात तोंडावर, आता तुझी भाषा ती नरम घे. मारू नको हा कदम घे, म्हणजे माझं घ्या माझं घ्या, हाक मारतात नाही, जरा दम घे दम घे, जरा काय सारखी सारखी हाक मारतेस. कदम बुवा मारू नको हा कदम घे. ए विषय बघा कसा आणलाय, शास्त्र शुद्ध विषय आणलाय, एकही नजाकत भरलेला म्हणजे शब्द या ठिकाणी ऐकायला मिळेल या तीळ मात्र शंका नाही. पण एक दोन्ही शाहीर त्याच पद्धतीचे आहेत की माय माऊल्या या ठिकाणी बसलेले आहेत, कोणाचाही अनादर न करता या ठिकाणी सुंदर पद्धतीने बाऱ्या चालू आहेत. आणि म्हणून साऱ्यांना ठाव आहे तुझ्या दुधात आहे पाणी, याची थोडी तरी शरम घे.
जो तो बोलतोय तुला तोंडावर, आता तुझी भाषा थोडी नरम घे. आणि म्हणून मारू नको हाक दम घे. माझं घ्या, माझं घ्या करते, हाक मारते, थोडा दम घे. अग मारू नको हाक दम घे, तुझं पानचट हाय पावली कम घे. ये मारू नको हाक दम घे, ये मारू नको हाक दम घे, तुझं पानचट हाय पावली कम घे. तुझं पानचट हाय पावली कम घे, मारू नको हाक दम घे, तुझं पानचट हाय पावली कम घे. दुधात तुला पाणी टाकताना पाहतात तुला शेजारी, मग दिखावा का ग करतेस बाई मथुरेच्या त्या बाजारी. मथुरेच्या त्या बाजारी, मथुरेच्या त्या बाजारी. दुधात तुला पाणी टाकताना पाहतात तुला शेजारी, मग दिखावा का ग करतेस बाई मथुरेच्या त्या बाजारी. मथुरेच्या त्या बाजारी, मथुरेच्या त्या बाजारी.
निर्णय आता सक्षम घे, निर्णय आता सक्षम घे. आणि म्हणून मारू नको हात दम घे, तुझं पानसट हाय पावली कम घे. मारू नको हात दम घे, तुझं पानसट हाय पावली कम घे. मारू नको हात दम घे, तुझं पानसट हाय पावली कम घे.
मारू नको हाक दम घे, तुझं पानसट हाय पावली कम घे.
गावात तुझी पकडली चोरी, इज्जत कशी गेली ग, चार चौघात मथुरे बाजारात बदनाम तुला कशी केली ग.
बदनाम तुला कशी केली ग, बदनाम तुला कशी केली ग.
निर्णय आता सक्षम घे, निर्णय आता सक्षम घे, तुझं पानसट हाय पावली कम घे. मारू नको हात दम घे, तुझं पानसट हाय पावली कम घे.
मारू नको हाक दम घे, तुझं पानसट हाय पावली कम घे. मारू नको हाक दम घे, तुझं पानसट हाय पावली कम घे.
निदान तुझं दूध हाय ग, कसं तू बोलतेस खोटं ग, खोटं बोलून दिवसभर तू कसं भरशील पोट ग.
कसं भरशील पोट ग, कसं भरशील पोट
आता बोलू नको भाऊ लावून दम घे, आता बोलू नको भाऊ लावून दम घे, तुझं पानसट हाय पावली कम घे, मारू नको हाक दम घे, तुझं पानसट हाय पावली कम घे.
मारू नको हाक दम घे,
मारू नको हाक दम घे, तुझं पानसट हाय पावली कम घे.
या ठिकाणी.